सदरची व्यक्ती जी आहे ती नायगाव गाव, तालुका चाकूर येथील आहे. सन्माननीय अध्यक्ष महाराष्ट्र युवा शक्ती संघटनेचे सुनीलजी सौदागर यांची समाजातील तळमळ आणि सामाजिक काम बघून त्यांनी कुठून तरी नंबर उपलब्ध करून, विचारपूस करून ते आमच्याकडे मदत मागण्यासाठी काल आमच्या कार्यालयात आले. काल आमच्या कार्यालयात आल्यानंतर त्यांच्याकडून सविस्तर अशी माहिती आम्ही जाणून घेतली. जवळपास 8-10 महिने झालं ते त्यांच्या म्हणण्यानुसार असं म्हणतायत की मी मुतखड्याच्या ऑपरेशनसाठी ममता हॉस्पिटलला गेलो होतो. विश्वास कुलकर्णी डॉक्टरांच्या हाताने त्यांचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन पूर्वी म्हणजे ज्यावेळेस ॲडमिशन झाले त्यावेळेस त्यांच्याकडे दोन किडण्या उपलब्ध होत्या. ऑपरेशन झाल्याच्या नंतर त्यांच्या नातेवाईकांनी कुणीतरी रिपोर्ट पाहिले आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं, त्यांना असं दिसलं की यांची उजव्या बाजूची एक किडनी नाही आहे. त्याची विचारणा करण्यासाठी ते डॉक्टरांकडे गेले असं ते सांगतायत आणि त्यावरून डॉक्टरांनी आज त्यांना असं म्हणलं की तुझं ऑपरेशन मी व्यवस्थित केलेलं आहे, तुला CD वगैरे काही मिळणार नाही, आता परत जर आमच्याकडे आलास तर तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करू असं ते म्हणाले, असं हे सांगतायत. तर यांच्या सगळ्या म्हणजे माहिती जाणून घेऊन आम्ही एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहोत आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्यांच्या जोपर्यंत मागणीला यश मिळत नाही, तोपर्यंत आम्ही कायम त्यांच्यासोबत राहू, अशी या स्वरूपाची आज पत्रकार परिषद झाली.
हां, मला आम्हाला न विचारता त्यांनी आमची किडनी काढली.
आम्हाला त्यांनी कल्पना दिली नाही असं किडनी काढायला म्हणून आणि खराब झाल्या म्हणून.
तुम्ही कशाच्या ऑपरेशनसाठी गेला होता?
मी लेझर ऑपरेशनसाठी ॲडमिट झालो.
कशाचं लेझर ऑपरेशन?
हां.
कशाचं?
मुतखड्यासाठी. मुतखड्यासाठी मी ऑपरेशन करण्यासाठी, मुतखड्याचं लेझर ऑपरेशन करण्यासाठी की त्यांच्यापाशी गेलो. आणि ते माझे लेझर ऑपरेशन करण्याऐवजी माझे लेझर तर ऑपरेशन केले, पण ती माझी किडनीच काढून टाकली. हां.
हे तुम्हाला सांगितलं नाही?
मला आम्हाला कल्पना दिली नाही साहेब.
काहीच कल्पना नाही.
हे तुम्ही विचारल्यानंतर काय म्हणाले डॉक्टर?
आम्हाला विचारल्यानंतर, मी विचारलं त्यांना तर मला म्हणले, तुझं ऑपरेशन छान झाले आणि तू शांत राहा, एक किडनी खराब झाली म्हणून आम्ही काढलो म्हणून असं विचारले. मी म्हणून आमची किडनी लेझर ऑपरेशनसाठी आणतो तुमच्यापाशी म्हणून मी. तर त्यांनी म्हटले की लेझर किडनी खराब झाली म्हणून काढला म्हणते. मी आम्ही लेझर ऑपरेशनसाठी त्यांच्यापाशी ॲडमिट जात होतो, पण माझी किडनी काढून टाकली हा न विचारता माझी.
आता तुमची काय मागणी आहे संघटनेच्या माध्यमातून?
तर माझी किडनी मला परत द्यावी. आमची ही आहे, न्याय मिळावा मला. माझी मागणी आहे, न्याय मला मिळावा. पोलीस कंपनी केल्या साहेब, आम्हाला न्यायच मिळणार साहेब. पोलीस कंपनी केल्या आम्ही. शिडी मागा त्यांना गेलो की हीच तुला शिडी काय जे दिलेली काय तीच ओके राहते म्हणले. आणि शिडी म्हणलं तर तू गुन्हा दाखल करतो म्हणले, तू आम्हाला खंडणी मागायली, मी गुन्हा दाखल करतो.